महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजेच आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विढा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जगता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटा लय बखळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापेत चळचळ. वाटेत येताना गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी आज्ञास्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, परंतु राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्रच नव्हे तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गणी माला कसा ठेचावा, डोक्यात गणी मी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाण, प्रतापगडच्या पायथ्याशी खाण, प्रतापगडच्या पायथ्याशी खाण, प्रतापगडच्या पायथ्याशी खाण, आला बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, काय करील कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, काय करील कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. राज जीवा महाले आलेत. या जीवा, काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्रीच पटली की आपण घाबरलात. छान, आम्हालाही हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा, म्हणावा आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्यालाही वाटू देत भीतीपोटी आम्ही त्याला भेटणं टाळतोय. जशी आज्ञा.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी नक्षीदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अनशया शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतोय कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, आ, खान हाक मारी तो हसरी, रोकून नजर गहरी, हाजी राजी जी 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 राजी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, अंदगा केला. खान दाबी माणी मान्याला, खान दाबी मानी मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत व्हत अंगाला, चिलखत व्हत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडवाडला. तितक्यात तितक्यात महाराजांनी पोटामंदी पिछवा ढकलला, पोटामंदी पिछवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टर टर फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.